दलितमित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. नांदणी प्रतिनिधी. जगातील जीवसृष्टीला शांतता मिळावी व प्रत्येक जीव अहिंसेच्या मार्गाने आपले जीवनकार्य करावे या प्रमुख उद्देशासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराज पुढे म्हणाले की बारा वर्षांनी हा महोत्सव येत असतो. या महोत्सवामध्ये धार्मिक अनुष्ठान होत असतात. शंभरावर आचार्य महाराज व साधू संत येणार आहेत. या महोत्सवासाठी दे देशाच्या कानाकोपऱ्यापासून लाखो भाविक येतात. या नयन मनोहर कार्यक्रमासाठी जैन व जैनेतर भाविकांनी मोठ्या संख्येने श्री वृषभाचल अतिशय क्षेत्र नांदणी येथे उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले. या पत्रकार परिषदेस गणेश बेकरीचे संस्थापक अण्णासाहेब चकोते यांच्यासह विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रतिष्ठा महोत्सव मांगलिक कार्यक्रम दररोज चक्रेश्वर मंदिरामध्ये चक्रेश्वरी विधान व एक हजार आठ कुंकुमार्जन होणार आहे. यामध्ये सौधर्म इंद्र इंद्रायणी धर्म सौ श्री बाळासाहेब गणपती चकोते हे आहेत. तीर्थंकर माता पिता सौ श्री कल्पना सतीश होरे, ईशान इंद्र राहुल राजू कुर्डे, धनपती कुबेर संजय पाटील सावंत्रे, सुवर्णा सौभाग्यवती विनोद मुंजाप्पा, महायज्ञनायक वैभव सावळवाडे, मंदिरासमोर ध्वजारोहण आदिनाथ लठ्ठे, मंडप ध्वजारोहण श्रेयस मगदुम, मंडप उद्घाटन जंबू सं शंभू शेट्टे, अखंड दीप प्रज्वलन राजकुमार पाटील सावंत्रे, मंगल कलश स्थापना जिनेश्वर शंभू शेट्टे सह इंद्र महावीर शिरोटे, अजित लाल अजित लाले हे आहेत. अष्टकुमारिकांचाही निवड करण्यात आली आहे. भोजनदान दातार रामगोंडा मोहन सुहास पाटील व श्रेयस पाटील सावंत्रे परिवार, महावीर पाटील गाव कामगार, समस्त टारेवट दानोळे परिवार, बाबासौ रावसौ व राजकुमार ल- जंबू लठ्ठे, श्रीकांत लठ्ठे, जयदीप शिरगावे, भीमराव परसुते, अम, नेमिनाथ मरसुते, संजय पाटील, दिलीप पाटील, श्री एक हजार आठ नेमिनाथ गोंक जिनालय समिती, स्वस्ती श्री जिनसेन मठ संस्थान व समस्त दिगंबर जैन समाज, तेरदाळ, कर्नाटक हे आहेत. संगीताची साथ सचिन चौगले व साक्षी सतीश उपाध्ये, बोली सम्राट राजेंद्र जैन, उमरगा हे आहेत. एकूणच हा धार्मिक विधी मोठ्या उत्साहाने, चैतन्याने, मंगलमय वातावरणात होणार आहे. यासह चांगल्या बातम्यासाठी दलित मित्राला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.